रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर अशी बॅकनेक डिझाईन बघणार, ते देखील छोट्याशा काठामध्ये. जर तुमच्याकडे कलर कॉन्ट्रास्ट नसेल, काठाचं ब्लाऊज असेल तर तुम्ही ते काठ काढून बाजूला करा आणि अगदी बिलकुल 3 ते 3.5 इंच रुंदीला काठ आहे तरी देखील आपण खूप सुंदर अशी पॅचवर्क डिझाईन इथं बनवणार आहेत. त्यासाठी मी फोल्डेडमध्ये इथं कॅनव्हास घेतलेला आहे. 2.5 इंच वरची गडा रुंदी, 10.5 मी गडा उंचीला घेतला, खालची गडा रुंदी मी 3.5 घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला देखील काटकोन तयार करायचा आहे. एकदम स्टेप बाय स्टेप बिलकुल मोजून मापून मापा मी तुम्हाला इथं सांगते. आता आपण वरून बरोबर 3 इंचावर पॉईंट लावला आणि थोडासा अर्धा इंच आतमध्ये घेतलं, खालून 1.5 वर पॉईंट लावलेला आहे. आता तिथं आपल्याला छानपैकी असा गळ्याचा आकार द्यायचा आहे. अगदी अलगद हाताने आकार द्यायचा, डॉट डॉट लाईन करायची आधी आणि मग नंतर आपल्याला आकार बरोबर वाटला तरच त्याला डार्क करायचा, नाहीतर अजून पुन्हा प्रयत्न करायचा. खूप सोपी ही पद्धत आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील आकार देऊ शकता. जो आकार दिला गेला त्या आकाराच्या बाहेर आता आपण इथं 1.25 इंचावरती पॉईंट लावणार. संपूर्ण आकाराच्या बाहेर आपल्याला बरोबर सव्वा सव्वावरती पॉईंट लावायचे आहेत. जो गड्याचा आपण मटका शेप दिला त्या आकारावरूनच बाहेर आपण पॉईंट लावलेले आहेत, हे लक्षात घ्या. म्हणजे जो आकार आपला आतमध्ये आहे तोच आकार आपल्याला बाहेर देखील परफेक्ट असा इथं ड्रॉ करता येणार आहे. आता दुसऱ्या बाजूला आपण कॅनव्हास पलटवलं आणि आतील जो शेप होता तोच आपण परत इकडे ड्रॉ करणार आहेत. म्हणजेच आपला मटका गडा पूर्णपणे दोन्ही बाजूला येणार आहे. बाहेरील जे वेस्टेज पार्ट आहे ते आपण कट करणार. नीट लक्षपूर्वक बघा, मी खूपच एकदम डिटेलमध्ये तुम्हाला माहिती देते की तुम्हाला पॅटर्नचा पॅचवर्कचा गळा कशा पद्धतीने बनवता येईल. बघू शकता आता हा जो काही काठ आहे आपला काढलेला, त्या काठावर आपल्याला पॅटर्न ॲडजस्ट करायचा आहे. उंचीला किती आपल्याला थोडंसं जास्त घ्यायचं आहे. आता हा जो काठ आहे तो अगदी छोटासा आहे आणि पुढे आपल्याला कमी पडतोय, तेवढाच आपण काठ इथं कट करणार आहेत. जो काही उरलेला काठ होता छोटासा त्याच काठाला आपण इथं जॉईंट देणार. जॉईंट कसा द्यायचा हे खूप महत्त्वपूर्ण आहे, तर लक्षपूर्वक बघा. व्हिडिओ छोटासा आहे पण खूप एकदम छान असा व्हिडिओ आहे, तर पूर्णच बघा. अशा पद्धतीने एक बाजूला जॉईंट दिला गेला का आपल्याला ठसा असा ठेवून चेक करायचा आहे आणि सेंटरला बरोबर आता पॉईंट लावून घ्यायचा आहे, कारण तेवढाच पार्ट आपल्याला दुसऱ्या बाजूला देखील हवं आहे. तर आता आपण इथे चेक करणार किती येते 3 इंच. तसंच 3 वर आपण पॉईंट लावला आणि त्या 3च्या पॉईंटवरूनच आपण हा जो कापड आहे काठ तो ठेवत असं स्टिच केलेला आहे.
म्हणजे आपल्याला जेवढं कामाचं येणार आहे काठ तेवढाच आपण इथं घेतलेला आहे. आतमध्ये आपला वेस्टेज ठसा असणार आहे गळ्याचा, तिथं आपण काठ घेतलेलाच नाही कारण आपल्याला तिथं गरज पण नाही आहे. आता आपण प्रेसच्या मदतीने चिपकवून घेतलेला आहे ठसा. 0.25 इंच बाहेरून कापड कट करायचा. बघू शकता किती सुंदर असं आपण अगदी छोट्याशा काठापासून पॅचवर्क असं बनवून घेणार आहे तिथं. आता आपल्याला 0.25 इंच जो काही काठ होता तो आपल्याला संपूर्णपणे असा फोल्ड करायचा आहे. खूपच एकदम काळजीपूर्वक आणि एकदम मस्त अशी फिनिशिंगमध्ये डिझाईन मी तुम्हाला नेहमी शिकवत असते. एकदमच तुम्ही डायरेक्टली ठसा चिपकवल्याबरोबर त्याला लावूनच असं कट नका करू, कापड असा फोल्ड करायचा म्हणजे की जेणेकरून डिझाईन तुमची परफेक्ट अशी तयार होईल आणि दोरे धागे तुमचे निघणार नाहीत. ह्यासाठी हे करणं खूप गरजेचं आहे. आता आपण सेंटरला पॉईंट काढलेला आहे. सेंटर पॉईंट काढल्यानंतर बॅक पार्ट आपण जे तयार केलेला आहे, जिथं मी गडा वगैरे काहीच कट केला नाही, त्याचे देखील सेंटर काढलेला आहे आणि उलट बाजू आपल्याला वरून दिसते. उलट बाजूवरून आपण हा जो काही ठसा आहे तो अशा प्रकारे ठेवणार. बरोबर सेंटरला सेंटर मॅच करत पिना अटॅच करायच्या आहेत आणि जो मटक्याचा आकार आपण आतमध्ये दिलेला आहे त्याच्यावरून व्यवस्थित अशी टिप टाकायची आहे. जेवढा महत्त्व आपल्या आकार देण्याला आहे तेवढाच त्याला परफेक्ट असं शिवण्याला देखील आहे. म्हणजे स्टिचिंग देखील तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण करायचे आहे. अगदी एवढासा पण तुमचा आकाराच्या खालीवर तुमची टिप जायला नको, नाहीतर तुम्हाला जो हवा तो शेप तुम्हाला मिळणार नाही. आता आपण व्यवस्थित छानपैकी आतमधील वेस्टेज कापड कट केला आणि संपूर्ण राऊंड शेपवरती मटका आकारावरती आपण कट लावून घेतले. आता हा जो काही पॅच आहे तो आपण सीध्या बाजूवर पलटवून घेणार आहेत. असं व्यवस्थित आपल्याला पॅच पलटवून घ्यायचा आहे आणि दापटीप टाकायची आहे. तर कलर कॉन्ट्रास्ट नसला, फक्त काठ असला तरी देखील आपण तो काठ खाली नॉर्मली न लेता पाठीवर आपण त्याचे पॅचवर्क बनवू शकतो. एकदम सोप्या पद्धतीत मी तुम्हाला हे पॅचवर्क इथं दाखवलेलं आहे. आता आपल्याला हा जो काही आपला मटका गळा आहे त्याला बाहेरील आपण टीप टाकणार आणि लेस आपण लावून घेणार आहेत. तर लेस तुम्ही तुमच्या चॉईसनुसार लावू शकता, आवडीनुसार तुम्हाला जे हवी आहे ती, किंवा तुम्हाला साडीचा कलर माहिती असेल तर साडीच्या रंगाच्या कॉम्बिनेशनमध्ये देखील तुम्ही लेस लावू शकता. इथं आता आपलं पॅचवर्क तयार झालेलं आहे. टक्स घेतले मी. त्यानंतर आता ही जी काही लेस आहे माझ्याकडे ब्रॉड, बघू शकता बरोबर 0.75 इंच ब्रॉड अशी लेस आहे. तर नेहमी ब्रॉड लेस लावत असताना आपल्याला बाहेरून टिप टाकायची आहे, मग नंतर आतून टिप टाकायची असते, तेव्हा तुमची ब्रॉड जी लेस आहे ती एकदम फिनिशिंगमध्ये तुम्हाला लावता येणार आहे. तर मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने आजचं ही पॅचवर्क डिझाईन मी तुम्हाला इथं दाखवलेली आहे. शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल, थोडासा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत आणि नवीन डिझाईन.